तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल Patil Biotech या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळात खरीप हंगाम आपल्या महाराष्ट्रामध्ये तिथं चालू आहे आणि एकंदरीत वेगवेगळ्या पिकाची तिथं लागवड सध्याच्या काळामध्ये झालेली आहे आणि एकंदरीत सगळ्याच पिकांवरती आपण तिथं जास्तीत जास्त फवारण्या इथं सध्याच्या काळात चालू असताना सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या प्रकारचे कीटकनाशकं, बुरशीनाशकं, टॉनिक, त्याच्यासोबतच Sticker आपण बाजारामधून तिथं खरेदी करून आणतो आणि आपल्या पिकावरती फवारणी करतो. परंतु कोणतीही फवारणी करताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते तर ती म्हणजे एक कॉमन औषध आपण बाजारातून खरेदी करून आणतो, तर ते म्हणजे काही Sticker असतात, काही स्प्रेडर असतात, काही पेनेट्रेटर असतात, असे जे ॲडज्युएंट असतात आपण जे फवारणीमध्ये वापरतो, जेणेकरून आपल्या इतर जे काही फवारणीमध्ये आणलेले बुरशीनाशकं, कीटकनाशकं त्याचा तिथं जास्तीत जास्त कार्यक्षमता वाढण्यासाठी आपण अशा प्रकारचे जे Sticker वगैरे बाजारामधून खरेदी करून आणतो. परंतु शेतकरी मित्रांनो, नेमकं आपल्या फवारणी करताना योग्य Sticker आपण कोणतं तिथं निवडणं गरजेचं आहे, हा जे काही लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन मी तुमचा मित्र विशाल इथं करून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर सगळ्यात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आता लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशनला इथं सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण डेमॉन्स्ट्रेशन करताना इथं एक आळूचं पान घेतलेलं आहे. याच्यावरती या पानावरती एक विशिष्ट प्रकारची कोटिंग असते, त्याच्यामुळे भरपूर सारे जे औषधं आहेत तर याच्यामध्ये सहज असं जी पेनेट्रेट होत नाही. आणि त्याच्यासोबतच आपण एक पुट्टासुद्धा घेतलेला आहे साधा, तर त्याच्यावरती सुद्धा आपण हा लाईव्ह प्रयोग करून दाखवणार आहे. आणि एक आपण साधं Sticker घेतलेलं आहे, जे स्प्रेडर आपण वगैरे भरपूर सारे शेतकरी साधे साधे कंपनीचं आणतात, तर आपण साधं Sticker घेतलेलं आहे. आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपण कॉम्पिटेटर म्हणून जे आपलं Patil Biotech कंपनीचं सिलिकॉन बेस blaze super या नावाचं जे Sticker आहे तर ते सुद्धा तिथं आपण सॅम्पलला डेमॉन्स्ट्रेशनमध्ये घेतलेलं आहे. मित्रांनो, आपण हा लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन व्हिडिओ इथं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय, नेमकं कोणतं Sticker आपण तिथं का वापरणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण थोड्याफार प्रमाणात इथं जर पाणी घेतलं तर हा आपण एक जे सुरुवातीला पाहूया जे साधं Sticker राहतं, जे स्प्रेडर राहतं, तर ते कशा पद्धतीने काम करतं किंवा ज्याला आपण चिपकू वगैरे आपण भरपूर सारे शेतकरी म्हणत असतात. तर मित्रांनो, हे जे साधं Sticker आहे तर ते आपण अगोदर घेत आहोत. आणि मित्रांनो, एक छोटीशी जी निडल आहे तर त्या निडलच्या मदतीने आपण इथं याच्यामध्ये स्टिकरमध्ये बुडून त्या पानावरती ठेवूया. तर मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता जे साधं Sticker आहे तर ते फक्त जे आपण पाणी टाकलेलं आहे तर त्याला पानावरती चिपकून ठेवण्याचं काम करतंय. आणि त्याच्यानंतर आपण पुढचं जे डेमॉन्स्ट्रेशन आहे तर ते आपलं Patil Biotech कंपनीचं blaze super जे की सिलिकॉन बेस नावाचं Sticker आहे तर याचा करणार आहोत. तर याला आपण याच्यामध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे एक जबरदस्त सिलिकॉन बेस Sticker आहे. आता याचा तुम्हाला लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन तुम्ही डेमॉन्स्ट्रेशनमध्ये पाहू शकता नेमकं फवारणी करताना याचा फायदा आपल्याला काय होणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं जे पोपटी झाकणामध्ये जे आपलं blaze super नावाचं सिलिकॉन बेस Sticker आहे तर ते घेतलं होतं आणि त्याचं डेमॉन्स्ट्रेशन इथं करत आहोत. तर मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता किती फास्टरित्या जे आपलं औषध आहे तर ते पानामध्ये पसरवण्याचं काम करत आहे. एकदम म्हणजे स्प्रेड पूर्णपणे एक इव्हन स्वरूपात ते जे औषध असतं तर ते पानावर स्प्रेड होत असतं. आपण पुन्हा एकदा इकडे एक छोटासा सॅम्पल घेऊया. तर तुम्ही मित्रांनो लाईव्ह इथं पाहू शकता जे आपण पाणी घेतलं होतं तर ते इक्वल स्वरूपात एकसारखं प्रमाणात आपल्या पानावरती तिथं स्प्रेड होत आहे पूर्णपणे आणि एकंदरीत पानामध्ये तिथं पेनेट्रेटसुद्धा होत आहे, म्हणजे पानाच्या आतमध्ये सुद्धा जाण्याचं तिथं काम करताना आपल्याला हे जे सिलिकॉन बेस आपलं blaze super नावाचं जे Sticker आहे तर ते तिथं काम करताना आपल्याला पाहायला मिळतं आहे. मित्रांनो, हे सुरुवातीला तुम्हाला आठवत असेल आपण साधा Sticker इथं वापरलं होतं, ते ॲज it is पडलेलं आहे आणि एकंदरीत सिलिकॉन बेस स्टिकरचा जर विचार केला तर ते पूर्णपणे तिथं पानावरती स्प्रेड होताना आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ज्यावेळेस कधी फवारणी करता आपल्या शेतामध्ये तर आपल्याला नेमकं कोणत्या प्रकारचं Sticker वापरणं गरजेचं आहे, मी तुम्हाला अतिशय थोडक्यात ह्या जे काही आपण लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन केलेलं आहे तर त्याचा निष्कर्ष मार्फत इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही बाजारामध्ये जाता तर त्याच्यामध्ये एक Sticker राहतं. Sticker म्हणजे साध्या स्टिकरचा जर विचार केला तर फक्त जे आपण औषध टाकणार आहे तर ते जे काही औषध आहे तर ते फक्त पानाला तिथं झाडाच्या पानाला तिथं चिपकून राहण्याचं काम करणार आहे. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही दुसऱ्या स्टिकरचा जर विचार केला तर सिलिकॉन बेस्ड Sticker असतं. जसं आपलं हे जे blaze super नावाचं Sticker आहे तर याचा 15 लिटरच्या पंपसाठी आपल्याला 5 मिली तिथं फवारणीमध्ये वापर करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट सगळ्यात महत्त्वाची लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही फवारणीचा पंप भरता त्याच्यामध्ये ज्यावेळेस औषधं वगैरे टाकता, बुरशीनाशकं टाकता, कीटकनाशकं टाकता, त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात शेवटी पंप भरल्यानंतर जे काही आपलं blaze super नावाचं Sticker आहे प्रतिपंपासाठी 5 मिली तिथं वापरायचं आहे. मित्रांनो, पुठ्ठ्यावरती सुद्धा जरी विचार केला तर अतिशय शीघ्र गतीने जलदरित्या पूर्णपणे जे आपलं औषध असणार आहे किंवा आता इथं आपण पाण्याचा वापर केलेला आहे तर ते पूर्णपणे स्प्रेड झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आणि इव्हन पेनेट्रेटसुद्धा आपल्याला इथं झालेलं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जर याचा विचार केला नेमकं कोणत्या प्रकारचं Sticker वगैरे आपण तिथं वापरणं, एकतर सगळ्यात साधं Sticker असतं जे फक्त पानावरती जे आपण फवारणीचा औषधाचा वगैरे वापर करणार आहे तर ते पानावरती फक्त तिथं चिपकून राहणार आहे. त्याच्यानंतर एक राहतं शेतकरी मित्रांनो स्प्रेडर असतं आणि त्याच्यासोबत पेनेट्रेशन करणारं सुद्धा काही Sticker आपल्याला तिथं पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, मी म्हणत नाही फक्त आपलं ब्लेज सुपरच वापरा, तुम्ही कोणत्याही चांगल्या कंपनीचं स्टँडर्ड कंपनीचं सिलिकॉन बेस्ड Sticker आपल्याला प्रत्येक फवारणीमध्ये तिथं वापर करणं गरजेचं राहतं. त्यातली त्यात तुम्हाला जे चिपकून राहणारे जे Sticker असतात तर त्याचा तिथं काही जास्त फायदा होत नाही, कदाचित झाला तर तोटासुद्धा होऊ शकतो. तर तो कसा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण साध्या स्टिकरचा वापर करणार तर ते जे पाणी आहे किंवा जे आपलं द्रावण असणार आहे तर ते फक्त आणि फक्त इथं अजूनसुद्धा पहा तुम्ही इथं फक्त एकाच ठिकाणी चिपकून राहिलेलं आहे. तर ते एकाच ठिकाणी चिपकून राहिल्यामुळं त्या औषधाचं तिथं जास्त कॉन्सन्ट्रेशन पडल्यामुळं कदाचित आपल्या पिकावरती तिथं झाडाच्या पानावरती जी स्कॉर्चिंग वगैरे आपण म्हणतो त्याचा दुष्परिणाम कदाचित तिथं झालेला पाहायला मिळू शकतो. तर असं साधं Sticker वापरण्यापेक्षा जे चांगल्या क्वालिटीचं Sticker असतं, सिलिकॉन बेस्ड Sticker असतं, जसं आपलं blaze super नावाचं आहे, तर अशा प्रकारचे जर Sticker वापरलं तर आपले जे आपण फवारणी करताना जे औषधं आहे तर त्याची इफिशियन्सी, ज्याला आपण कार्य करण्याची क्षमता म्हणतो, तर ती 100% तिथं वाढलेली आपल्याला कदाचित पाहायला मिळणार आहे. आणि निश्चितच आपण जो महागड्या औषधांवरती, बुरशीनाशकांवरती, कीटकनाशकांवरती जो खर्च केलेला आहे तर तो कुठं आपल्याला कामी आलेला सध्याच्या काळात तिथं पाहायला मिळणार आहे. आणि तुमच्या मनामध्ये अजून एक प्रश्न असतो शेतकरी मित्रांनो, जे Sticker, जे आपलं सिलिकॉन बेस्ड Sticker असतात, जे आपलं blaze super नावाचं Sticker आहे, तर ते फक्त पावसाळ्यामध्येच वापरायचं आहे का? तर नाही शेतकरी मित्रांनो, होतं काय, आपण कधी कधी जे संपर्कजन्य कीटकनाशकं, संपर्कजन्य बुरशीनाशकं बाजारातून विकत आणतो. संपर्कजन्य म्हणजे काय, फक्त पानावरती जर ज्या भागात पडतील तर त्याच भागावरती तिथं काम करतील, तर परंतु ते पानामध्ये जात नाही. तर ते पानामध्ये जाण्यासाठी, पेनेट्रेट होण्यासाठी आपल्याला blaze super प्रतिपंपासाठी 5 मिली तिथं फवारणीमध्ये कंपल्सरी वापरायचं आहे. तुम्ही उन्हाळ्यामध्ये फवारणी करा, तुम्ही पावसाळ्यामध्ये फवारणी करा, तुम्ही कोणत्याही हंगामात फवारणी करा, आपल्याला जे blaze super नावाचं जे Sticker आहे तर याचा फवारणीमध्ये अवश्य तिथं वापर करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, इथून पुढे तुम्ही तुमच्या पिकावरती तिथं स्टिकरचा वापर करणार आहात का, सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा करणार आहात का, साध्या स्टिकरचा तिथं निश्चित करू नका. आणि हो, हे जे काही लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन आहे तर ते तुम्हाला आवडलं असेल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र तिथं विसरू नका. धन्यवाद.